नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरुण Gutte. तर मित्रांनो, जे ITI pass उमेदवार आहेत, जे आतुरतेने वाट पाहत होते, ती आलेली आहे, जे की आपण ST महामंडळामध्ये 367 जागेसाठी हे सुरू झालेलं आहे, अप्रेंटिसशिप पदासाठी भरती सुरू झालेली आहे मित्रांनो. तर या भरतीमध्ये कोणकोणत्या ट्रेडला कोणकोणत्या उमेदवारांना संधी भेटणार आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आहे जे की अभियांत्रिकी पदवीधर, म्हणजे जे काही डिप्लोमा वगैरे आम्ही मेकॅनिकल हे झालेले आहेत, त्या अशा उमेदवारांसाठी 7 जागा आहेत जे की ST महामंडळामध्ये. तर मित्रांनो, यामध्ये हा जो तुमचा प्रशिक्षणाचा कालावधी असेल, म्हणजे जी काही ट्रेनिंग अप्रेंटिसशिपचा पिरियड असेल तो 1 वर्षाचा असणार आहे. सर्वांसाठी जे मानधन आहे ITIसाठी आणि डिप्लोमासाठी 9,000पेक्षा जास्त आहे. ITIसाठी 9,736 रुपये आहे. तर मित्रांनो, आणि यांचा जो वयोमर्यादा आहे, वयोमर्यादा हे सर्व पदांसाठी एकच आहे, जे की दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी 14 वर्षापेक्षा कमी नसावे व 30 वर्षापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, आता जे काही ITI उमेदवार आहेत त्यांना कोणकोणत्या ट्रेडला किती जागा आहेत आणि क्वालिफिकेशन काय आहे या आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आहे मेकॅनिकल मोटर व्हेकल, या पदासाठी 40 जागा आहेत. तर त्यासाठी तुम्हाला जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्हाला ITI motor mechanic उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर जो दुसरा ट्रेड आहे तो शीट मेटल. शीट मेटल पदासाठी मित्रांनो 35 जागा दिलेल्या आहेत. त्यासाठी तुम्हाला जो ITIमध्ये शीट मेटल ट्रेड आहे तो तुम्हाला पास उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढला जो पद आहे मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स, या पदासाठी मित्रांनो 20 जागा दिलेल्या आहेत. तर त्या पदासाठी तुम्हाला जो ITIमध्ये आहे mechanic auto electrical and electronics trade उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. त्यानंतर वेल्डर, तर मित्रांनो वेल्डरसाठी 20 जागा आहेत. त्यासाठी तुम्हाला ITIमध्ये वेल्डर ट्रेड उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. त्यानंतर पेंटर, पेंटर जनरलसाठी 10 जागा दिलेल्या आहेत. तुम्हाला ITIसुद्धा पेंटर जनरल पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर मेकॅनिकल डिझेल, तर मित्रांनो मेकॅनिक डिझेल या पदासाठी 45 जागा आहेत. त्यासाठी तुम्हाला ITIमध्ये जो काही मेकॅनिक डिझेल उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक पदासाठी 20 जागा दिलेल्या आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ITIमध्ये इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक पास असणं गरजेचं आहे.
त्यानंतर Mechanic Refrigeration and Air Conditioner. तर मित्रांनो, तुम्हाला RAC mechanic trade उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. या पदासाठी 20 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन पदासाठी 100 जागा आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ITI electrician pass असणं गरजेचं आहे. त्यानंतर फिटर, फिटरसाठी 30 जागा दिलेल्या आहेत. त्यासाठी सुद्धा तुम्हाला ITI fitter trade उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर टर्नर, टर्नर पदासाठी 10 जागा दिलेल्या आहेत. तर नंतर मित्रांनो, कार्पेंटर, कार्पेंटरसाठी 10 जागा दिलेल्या आहेत. त्यासाठी तुम्हाला ITIचा कार्पेंटर ट्रेड उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे झाले आपला जागेचा अहवाल. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉमन 10वी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे संबंधित पद आहे त्या ट्रेडचा ITI तुम्हाला पास असणं गरजेचं आहे. तुमचं 11 ऑगस्ट 2025 रोजी तुमचं 14 वर्ष वय असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा कमी असेल तर जमणार नाही. त्यानंतर तुम्हाला 30 वर्षापेक्षा जास्त वय असेल सुद्धा जमणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला 14 वर्षा ते 33 वर्षाचे जे काही उमेदवार आहेत त्यांना तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, जो हा फॉर्म आहे तुम्हाला ऑफलाईन भेटणार आहे, जो की नाशिक महाराष्ट्र राज्य परिवहन विभागीय कार्यालय नाशिक आहे, जे की ND Patel road, Shingada येथे आहे. तर मित्रांनो, तिथे तुम्हाला सकाळी 11 वाजले, 11 ते 1 या दरम्यानमध्ये तुम्हाला मोफत फॉर्म मिळणार आहे. तर मित्रांनो, या पदासाठी फीस किती लागणार आहे? तर उमेदवार जे काही खुल्या प्रवर्गातले आहेत, ओपन कॅटेगरी आहेत, त्यांना 500 प्लस अधिक 90 रुपये GST, अशा प्रकारे तुम्हाला एकूण 590 रुपये फीस लागणार आहे. आणि जे इतर कॅटेगरीज आहेत त्यासाठी 250 प्लस 45 GST, अशा प्रकारे 295 तुम्हाला रुपये काय लागणार आहेत, परीक्षा फीस लागणार आहेत किंवा तुम्हाला भरतीसाठी फीस लागणार आहे. तर तुम्ही ते RTGS किंवा NEFT करून तुम्ही काय करू शकता, भरू शकता. जे बँकेचे डिटेल्स आहेत ते तुम्हाला इथे दिलेले आहेत. याबद्दल जाहिरात आपण आपल्या साईडवर लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, आता याबद्दल भरतीसाठी तुम्हाला काय गरज लागणार आहे? तर तुम्हाला मित्रांनो, तुम्ही जेव्हा फॉर्म भरायला घेताल तेव्हा तुम्हाला तिथे तुमच्या जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला झेरॉक्स जोडायचं आहे. त्यानंतर त्यांनी दिलेला फॉर्म जोडायचा आहे. तुम्हाला TC, mark memo जे की 10वीचा असेल, 12वी असेल, तुमचं ITI असेल, जे काही कोणतं तुमच्या सर्व क्वालिफिकेशनचे तुम्हाला जोडायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे काही समाज कल्याण किंवा इतर जे नोंद केली असेल ती तुम्हाला जोडावी लागणार आहे. तसंच ITIच्या उमेदवारांसाठी जे की आपण www.apprenticeshipindia.gov.in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. आणि ते रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला जी काही अप्लाय केल्याच्या नंतर जी काही प्रिंट येईल ती तुम्हाला जोडणं कंपल्सरी आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन भरतीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, WhatsApp group आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यांची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.